आपल्या पुणे जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अतिशय कामामध्ये अ, प्रावीण्य आहेत. अ, परवाच आपण व्हिडिओ पाहिला की अ, विधान भवनामध्ये अ, महसूल मंत्र्यांनी ज्या जिल्हाधिकाऱ्यांचं कौतुक केलं ते जिल्हाधिकारी डुडे साहेब आपल्या स- सोबत आहेत. सर, आज जी व्ही सी झाली, चळवळीचे प पदाधिकारी उपस्थित होते, अतिशय चांगली सकारात्मक झाली. आपलं आता चळवळीच्या माध्यमातून समन्वय ठरलेला आहे. तुम्हालाही अ, मुख्य मंत्र्यांनी चांगलं अ, कौतुक केलेलं आहे. तुम्ही आता ह्या पद्धतीने कसं चळवळीला साथ द्याल आणि हे सगळे रस्ते खुले करायचे, अ, आपला पुणे जिल्हा मॉडेल व्हायला पाहिजे, आपलं काय काय भावना आहे, कसं काय?
की आम्ही जानेवारीपासून ज्या शंभर दिवशी आपला प्रोग्राम चालू झाला होता तेव्हापासूनच ह्या पाणंद रस्ते मोकळे करण्याची मोहीम चालू केली होती. त्यासाठी काही अधिकार आम्ही मंडल अधिकाऱ्यांना सुद्धा डेलिगेट केले होते, जेणेकरून जे रस्ते केस आहे त्याचा निकाल लवकर लागला पाहिजे. आणि आपलं जे गाव रस्ते आहे ते गाव रस्ते सर्व मोकळे करून देणे तिथून आपण सुरुवात केली होती. याचा उद्देश असा होता की शेतकरी जे आहे त्या शेतकरीला पाणी रस्ता मिळाला तर त्याचे जे उत्पादन आहे ते थेट मार्केटपर्यंत पोहोचण्यासाठी खूप सरळ मार्ग त्यासाठी निर्माण होऊ शकतो. जवळपास नऊशे किलोमीटरचे रस्ते मागच्या सात महिन्यामध्ये आपण मोकळे करून दिलेले आहे. त्याच्यामुळे जवळपास पस्तीस हजार शेतकऱ्यांना थेट फायदा झालेला आहे. आता आमचा उद्देश आहे की रस्ते विलेज गावाचे नकाशेवर जे रस्ते आहेत ते सर्व मोकळे झाले पाहिजे. याच्याशिवाय ज्या ठिकाणी रस्ते नाही आहेत आणि नकाशेवर पण नाही आहेत त्या ठिकाणी आपण खाजगी व्यवहार करून लोकांना रस्ता जे ओपन करून देऊ. आणि पुढे आमचा एक खूप मोठा नियोजन चालू आहे, ज्याच्यामध्ये ज्या पद्धतीने स्वामित्व झालेलं आहे त्याच्याद्वारे ग्रामीण भागामध्ये सर्वांना त्याचे प्रॉपर्टी कार्ड मिळायला लागले आता. त्याच धर्तीवर आपण जी आय एसचा वापर करून, सॅटेलाईटचा वापर करून आणि सर्व गाव रस्ते जे आहे ते कोऑर्डिनेट फिक्स करून आणि ते नकाशावर आणून सॅटेलाईटचे द्वारे आपला जे वेबसाईट आहे त्याच्यावर आणून, जेणेकरून पुढे कुठलाही जे केस चालला तर एक किंवा मॅक्सिमम दोन हिअरिंगमध्ये त्याच्यावर निकाल लागू शकते. त्याच्यामध्ये कुठलाही मेजरमेंटची आवश्यकता लागणार लागणार नाही, कारण कोऑर्डिनेट आपोआप आपल्याला दिसून जाईल. तर लोकांना एक खूप मोठं समाधान जे आहे ते याच्याद्वारे होणार आहे. आणि शेवटी आपला उद्देश आहे की येणारे तीन वर्षामध्ये शंभर टक्के रस्ते, पाणंद रस्ते जे आहेत ते प्रत्येक शेतकरीला मिळायला पाहिजे. त्या धर्तीवर आपण सध्या काम करतो.